राहता शहरातील पंधराचारी परिसरात निघालेल्या गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान बंदोबस्तासाठी उपस्थित असलेल्या पोलिसांना शिवीगाळ आणि धक्काबुक्की केल्याप्रकरणी राहुल मुकुंद सदाफळ आणि सागर ज्ञानेश्वर सदाफळ यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. सागर सदाफळला गजाआड करण्यात आलं असून राहुल सदाफळ फरार आहे. सात सप्टेंबरला राहाता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहाता गणेशनगर रस्त्यावरील पंधराचारी भागातील गणपती मंडळांच्या गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी बंदोबस्तासाठी कर्तव्यावर होते. रात्री दहा वाजता साऊंड सिस्टीम बंद केल्याच्या कारणावरून संबंधितांनी पोलिसांना शिवीगाळ करून धक्काबुक्की केली आणि धमकी देऊन सरकारी कामामध्ये अडथळा केला. दरम्यान डीवायएसपी अमोल भारती यांनी ताबडतोब घटनास्थळी पोहोचून घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन परिस्थिती आटोक्यात आणली. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, उपनिरीक्षक लेंडे हे करतायत. दरम्यान जो कायदा मोडेल तो माझा नाही, जो कोणी कायदा मोडेल त्याला पोलीस शिक्षा करतील, त्यांनी मला फोन करू नये, मी गुंडगिरीला मोडीत काढणार आहे या वाक्याचा प्रत्यय या प्रकरणातून पुढे आला असून कायदा हातात घेतल्यानं सुजय विखे पाटील यांच्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये बसण्याची वेळ आली आहे. दरम्यान आरोपी सागर सदाफळ न्यायालयीन कोठडीत असून फरार असलेल्या राहुल सदाफळला अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आल्याचंही समजतंय. Bureau report, S nine media, Rahata.